नमस्कार, आज मी बनवली होती मटकीची कोशिंबीर. तर त्यासाठी मी इथं एक टोमॅटो, एक काकडी आणि थोडीशी कोथिंबीर होती, तर ती स्वच्छ अशी धुवून घेतली. त्याचबरोबर माझ्याकडे थोडीशी मोडाची मटकी होती, तर ती थोडंसं मीठ टाकून पाण्यामध्ये मटकी उकडून घेतली. त्याच त्याचबरोबर काकडी, टोमॅटो आणि कोथिंबीर जी होती तर ती पण मी बारीक अशी कट करून घेतली होती. आणि मी रात्री दही लावलं होतं, तर दही बघा किती छान लागलं होतं. तर दही थोडंसं घ्यायचं आहे. आणि ही जी उकडलेली मटकी होती तर ती मोठ्या वाटीमध्ये काढली आणि त्या उकडलेल्या मटकीमध्ये मी इथं कट केलेला टोमॅटो घातला, त्याचबरोबर काकडी घातली आणि जी कोथिंबीर कट केलेली होती तर ती कोथिंबीर पण घालायची आहे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे जे दही होतं घट्ट असं, तर ते दही पण घालायचं. आपल्याला जेवढं आवडेल तेवढं घालायचं. मला जास्त खायला आवडतं दही, म्हणून मी दही ह्यात जरा जास्तच घातलं आणि चार ते पाच चमचे असं दही घातलं असेल मी. छान असं मिक्स करून घ्यायचं. दही घातल्यावरती छान असं मिक्स केलं की कोशिंबीर तयार होते. आणि मला ह्यात मीठ टाकायचं राहिलं होतं, तर सेंधव मीठ मी थोडंसं वरून टाकलं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.